शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी 4 ते 5 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता तुम्ही, 4 ते 5 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी शापू बघू शकता, शापू 5 ते 6 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कांदापात बघू शकता, 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो मेथी बघू शकता, मेथी या ठिकाणी आपल्याला 10 ते 12 रुपये चांगल्या क्वालिटीमध्ये माल हे 10 ते 12 रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलकी पेंडी ही आपल्याला 5 ते 7 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो टोमॅटो बघू शकता, या ठिकाणी टोमॅटो 200 ते 250 रुपयांपर्यंत भारी माल आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये माल आपल्याला 200 ते 250 रुपये कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो भेंडी बघू शकता, या ठिकाणी भेंडी 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
घेणारच माणूस आलाय म्हणतो नाही मला.
त्याचबरोबर मित्रांनो घेवडा बघू शकता, घेवडा या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मला काय माहिती नाही.
मित्रांनो वांग बघू शकता, या ठिकाणी वांग 10 रुपयांपासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग 30 रुपये किलो यापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही, 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मिरच्या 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 मिरच्या.
मित्रांनो या क्वालिटीमध्ये कैरी बघू शकता तुम्ही, 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो कच्ची केळी बघू शकता, या ठिकाणी 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 20 किलोचं कॅरेट या ठिकाणी 200 रुपयांना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ही पिकलेली केळी 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता, 30 पासून 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो पालक बघू शकता, या ठिकाणी पालक 5 पासून ते 7 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता तुम्ही, 7 रुपयांपर्यंत पेंडी आपल्याला पाहायला मिळते या क्वालिटीत. शेतकरी मित्रांनो फ्लावर बघू शकता, या ठिकाणी चांगली क्वालिटीमध्ये फ्लावर आपल्याला 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये फ्लावर आपल्याला 100 ते 150 रुपयांना सुद्धा कॅरेट पाहायला मिळतंय.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते आणि हलका माल 20 पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये शिमला मिरची 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते आपल्याला. मित्रांनो, भोपळा बघू शकता, या ठिकाणी 10 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगल्या क्वालिटीमध्ये माल 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, खायची पानं बघू शकता, या ठिकाणी 60 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. 60 पासून ते 80 रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला खायची पानं बघायला मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी पेरू बघू शकता तुम्ही, पेरू 10 पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता तुम्ही, 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये आपल्याला 10 रुपयांपासून सुद्धा सीताफळ पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता तुम्ही, या क्वालिटीत 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला ड्रॅगन फ्रूट पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता तुम्ही, 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, सफरचंद बघू शकता, या ठिकाणी 2000 पासून ते 3200 रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये माल बघू शकता तुम्ही, हा 3200 रुपये पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये संत्री बघू शकता तुम्ही, 2300 रुपयांना पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे पेटी आपल्याला 16 ते 17 किलो पर्यंत पाहायला मिळते. अशा क्वालिटीत तुम्ही बघू शकता ही संत्री. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता तुम्ही, 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आल्याचे दर आपल्याला आल्याचे दर पडलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी हे आलं बघू शकता, हे आलं 20 रुपये किलोपासून ते चांगल्या क्वालिटीमध्ये आलं आपल्याला 40 रुपये किलोपर्यंत पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता तुम्ही, 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता तुम्ही, 10 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय, हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता तुम्ही, 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, बीन्स बघू शकता, या ठिकाणी बीन्स 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
210 किलो 100.
मित्रांनो, लसूण बघू शकता या ठिकाणी लसूण 20 पासून ते 65 रुपयांपर्यंत किलो आपल्याला पाहायला मिळतो. किलोप्रमाणे 65 रुपये किलोप्रमाणे आपल्याला लसूण या ठिकाणी पाहायला मिळतो. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता तुम्ही, 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. काशीफळ भोपळा बघू शकता या ठिकाणी 10 पासून ते 15 पर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, कारलं बघू शकता या ठिकाणी कारलं 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगा बघू शकता तुम्ही, 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, गावरान गवार बघू शकता या ठिकाणी 150 ते 180 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार हे 30 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये गवार आपल्याला 30 रुपयांपासून पाहायला मिळते. ते टॉप क्वालिटी माल हा 70 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, बटाटा बघू शकता. बटाटा आपल्याला या ठिकाणी 15 पासून ते 19 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. हलका माल हा 15 रुपयांपासून तर भारी माल हा 19 ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर हे 3 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी हे बघू शकता, 3 रुपयाला पेंडी याप्रमाणे आपल्याला. हां, तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.